मंगलमूर्ती मोरया. कीर्तन संध्या रत्नागिरी दोन हजार चोवीस आयोजित आले रामराज्य यामधील आपण काही कथाभाग ऐकणार आहोत. प्रभू श्री राम जन्मभूमी अयोध्या प्राणप्रतिष्ठा आणि मंदिर पुनर्निर्माण याच्या निमित्ताने आयोजित ही रामकथा. प्रभू श्री रामचंद्र आणि श्री हनुमंत यांची भेट केव्हा झाली ऐकूया हबप डॉक्टर श्री चारुदत्त बुवा afle यांच्या सुमधुर वाणीतून.
लेली. अहो, सुग्रीवाच्या सैन्यातला एक सेनानायक तीन वेदांचा अधिकारी आहे आणि सेनानायक आहे. असं आत्ता सांप्रत भारताच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये माणूस दाखवा बरं की जो लष्करामध्ये एवढ्या मोठ्या पदावर आहे आणि तीन वेदांचा अधिकारी आहे. मग आम्ही आम्हाला प्रगत का मानावं आणि वानरांना मागचे का मानावं? आमच्यापेक्षा केवढे प्रगत आहेत ते. आणि हा वाली जेव्हा संध्याबंदनासाठी उभा, सूर्याय नमः सूर्याय इदं नमः, पाणी ओंजळीत घेत असे, असे हात वर करायचा, इथून पाणी अर्पण. ते रावणाने पाहिलं, त्याचं बलाढ्यपण पाहिलं. का कोणास ठाऊक त्या मूर्ख रावणाला त्याच्या खोड्या काढायची इच्छा झाली. तो ज्या विमानातून आला होता ते विमान त्यांनी समुद्र काठी ठेवलं, पाण्यात उतरला आणि वालीच्या मागे उभा राहिला. आता वाली किती उंच आहे, एकाच जमिनीवर दोघं उभे आहेत, एकाच पातळीवर दोघं उभे आहेत समुद्रात. पण रावणाच्या मुकुटाचं शेवटचं टोक वालीच्या खांद्याशी येत आहे. इतका वाली त्याच्यापेक्षा शरीराने सुद्धा प्रचंड उंच आहे. इथे मुकुट येतोय रावणाचा. पाण्यामध्ये साधारणतः लक्षात आलं की आपल्याला भेटायला आलेले असे इकडून कधी भेटत नाहीत, हा वेगळ्याच प्रकारचा माणूस दिसतोय, असेल कोणतरी मूर्ख. पुन्हा सूर्याय नमः. आणि वालीनं हात वर घेतला तर ह्या विचित्र माणसाने त्याच्या बगलेत हात घालून गुदगुल्या केल्या. किती पोरकटपणा असावा आता रावणाची योग्यता. तुम्ही एका नगरीचे सम्राटात गुदगुल्या काय करताय बगलेत हात घालून? ते हात हलल्यानंतर पडलं जल. वालीच्या लक्षात आलं, नुसत्या तुम्ही बगलेत गुदगुल्या करणं इथपर्यंत तुमच्या खोड्या चालल्या असत्या, पण मी संध्या करत असताना तुम्ही मला हे करणं हे खपावून घेण्यातलं नाही. म्हणून हेतुतः पुन्हा एकदा पाणी घेतलं वालीनं, हात वर केले. रावणाचे हात बगलेत आल्यावर कापदेशी जो धरला त्याला, असेच्या असे हात बगलेमध्ये धरले. आणि वालीनं काय केलं असेल, पाण्यात बसायला सुरुवात केली.
वाली खांद्यापर्यंत बुडला तेव्हा रावण डोक्यासकट खाली बुडलेला होता. आता पाण्यात बुडल्यानंतर माणूस आपल्या सुटकेसाठी जे अनंत प्रयत्न करतो आहे त्यापेक्षा चौपट शक्ती लावतो, तरीही तो सुटू शकला नाही. इतका वाली बलवान आहे. रावण नाही सुटू शकला. त्याला असा अर्धवट गुदमरलेल्या अवस्थेत बाहेर काढला, जे त्याचे केस धरले, तो समुद्राच्या पाण्याने आणि इतर अनेक कारणांनी ओला झालेला होता. असा वाकडा तिकडा ओला चिंब झालेला. हा आहो म्हणेपर्यंत त्याला समुद्रावरनं गार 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 फिरवून आणला. ओड्डाण सगळ्याच वानरांना येत होतं. ओड्डाण करून त्याला गारगार फिरवला. तसेच अंगावरचे कपडे वाळवले, काही ड्रायरची गरज नाही, तुला माझ्या समुद्रावरच दाखवतो काय गंमत आहे. त्याचा अक्षरशः चकारी खेळतात तसं मुटकुळं तयार केलं एक, आणि स्वतःच्या घरात आणून आपल्या पोराच्या पाळण्याच्या वर टांगलं, खेळायला घे. शेवटी अनेक लोकांनी मध्यस्थी केली. ओ विद्वान, काय हे पुलस्ती ऋषींच्या कुळातलं आहे, अशी अशी अवस्था नका करू, सोडा महाराजांना. तेव्हा कसं बसं दया करून त्याला सोडला. वालीनं कसा बसा त्याला सोडला. जो काही वाकडा तिकडा झाला होता तो जरा सरळ झाला. पण रावण बुद्धिमान आहे हो. त्याने वालीची शक्ती बघितली आहे, तसं वालीच्या डोक्यामधला एक्सरे पण त्यांनी बघितलाय. प्रस्ताव टाकला, वाली तू किष्किंधेचा राजा, मी लंकेचा राजा, मी बलवान तू बलवान, तेव्हा आपण दोघांनी शत्रू असणं चांगलं नाही. आता कळलं याला. इतका मार खाल्ल्यावरच अनेकांना कळतं. आपण मैत्री करू, आपण मैत्री करू म्हणजे त्या मैत्रीमध्ये असं ठरवूया, मला जर गरज लागली तर तू मला मदत कर, तुला गरज लागली तर मी मदत करीन. वाली जो हसलाय, मला मदत लागल्यास तू मला मदत करणार, याचं मुठकोळं केलं आता दोन मिनिटापूर्वी. तू मला मदत करणार, तुझी काय गरज लागणार आहे आयुष्यात मला, तुझ्या दसपट ताकद आहे माझ्या खांद्यामध्ये, भुजांमध्ये. रावण वेडा नाहीये <laughs> वाली महाराज. वीर लोकांच्या हातामध्ये जसं शस्त्र असतं तसं वीर लोकांना सौंदर्य सुद्धा खूप आवडतं.
वाली साशंक झाला. काय घोळ आहे? <laughs> तुम्ही ही सौंदर्यासक्त आहात हे मला माहिती आहे. मी पण सौंदर्यासक्त आहे. अनेक नगरांवर जेव्हा आक्रमण करतो तिथल्या अनेक सौंदर्यवतींना आम्ही लंकेमध्ये घेऊन येत असतो. तो आपला अधिकार आहे वीरांचा. तुमची माझी मैत्री जर पक्की राहिली तर अशा अन्यायकारक मार्गाने आम्ही जी लुटालूट करू त्यातलं निम्म तुमचं गप्प बसण्याबद्दल. नाहीतर रावणाच्या कोणत्याही पातकाच्या वेळेला त्याच्या दोन मुस्कडात मारून त्याला जागेवर बसवू शकेल असा वाली होता. वालीला गप्प बसण्याची किंमत सांगितली. आमच्या लुटीमधलं इतकं इतकं तुमच्यापर्यंत नीटपणे पोचेल. आता मैत्री करार करायला काय हरकत आहे? आणि वाली दुर्गुणाने पकडला गेला. तो कामी आहे, तो लंपट आहे, त्यामुळे लंपटपणाला ज्याने कोणी खत पाणी घातलं त्याचा तो मित्र झाला. आणि या दोघांची एकत्र मित्रता झालेली असल्यामुळे रामचंद्राला अनेकांनी सांगितलं, रामा तुझी बाजू सत्याची आहे, हे कितीही खरं असलं <laughs> तरी सत्याला वाली नाही, सत्याला सुग्रीवच असतात. तेव्हा उगाच तू वालीकडनं कल्पना करू नको. अन्यायकारक कर्म करणारा रावण ज्याचा मित्र आहे आणि ज्याला स्वतः सुद्धा अन्याय करणं आवडतं असाच वाली आहे. त्यामुळे ते समसमान वृत्तीचे असल्यामुळे त्यांची मैत्र झालेली आहे. आणि तो रावणाचा परममित्र आहे. रावणाच्या युद्धाच्या आड येणारी सगळ्यात मोठी भारतातली शक्ती वाली आहे. रावण नंतर बघता येईल, आधी वालीचं काय करायचं याचा दहा वेळा विचार करावा लागेल. मात्र सुग्रीव तुला मदत करेल, कारण समदुःखी माणसं एकमेकांना मदत करतातच. रामा, आत्ता तुमची जशी अवस्था आहे <clears throat> तीच सुग्रीवाची आहे. सुग्रीवाची? हो हो, या वाली सुग्रीवामध्ये अनंत प्रेम होतं, पण का कोणास ठाऊक एक मायावी नावाचा राक्षस अचानक आला. राक्षसांना मारामारी करण्याची, युद्ध करण्याची, काहीतरी गडबड करण्याची खुमखुमी असते. त्याने थेट वालीला आव्हान दिलं, ऐ दम असेल तर माझ्याशी युद्ध करून दाखव. असलं काहीतरी ते झेंगड बोलायला लागल्यानंतर वाली आपल्या महालातनं फक्त गदा घेऊन बाहेर आला. हा दम देण्यापूर्वी त्यांनी वालीला खरं बघितलेलं नव्हतं, नुसतंच मीडियामध्ये ऐकला होता वाली नावाचा कोणतरी मल्ल आहे म्हणून. इथं पाहिल्यानंतर अगं माझी आई, हे वाली प्रकरण आहे का? त्याला बघूनच मायावी उलटा पळत सुटला.
वालीनं मायावीचा पाठलाग सुरू केला आणि सुग्रीव आता मागे आला. का? दादाला मदत करू. पाठलाग करता करता एका टेकडीचा आश्रय घेतला. तो मायावी राक्षस टेकडीच्या गुहेत गेला. वालीच्या लक्षात आलं सुग्रीव येतोय. त्याने सांगितलं, बंधो, एखाद्या वेळेला गुहेत चकवा असतो, दोन दारं असतात, तू या ठिकाणीच थांब, मी आतमध्ये जाऊन त्या राक्षसाचा समाचार घेतो. वानरांच्या साम्राज्याच्या दारात येऊन जो कोणी आव्हान देईल त्याची काय गत होते ते त्याला दाखवून देतो. तो जर मला चुकवून इकडं आला तर तू धोपटून काढ, थांब इथे. सुग्रीव थांबला. गुहेमध्ये चकवा नव्हता. मायावी हाती सापडला. मग जो काही वालीनं बुकल बुकल बुकलला त्याला त्या ठिकाणी रक्ताचे पाट व्हायला लागले. आणि या गोंधळात गडबड एकच झाली. मायावी सुद्धा योद्धा होताच. तो वाली बरोबर झटापट करायचा प्रयत्न करत होता. या झटापटीत वालीच्या अंगावरचे दागिने तुटले. ते दागिने त्या रक्तामध्ये पडले आणि गुहेच्या बाहेर जो रक्ताचा पाट आला त्याच्यात वालीचे दागिने आले. सुग्रीवाचा गैरसमज झाला, बहुतेक वाली मारला गेला का काय? मायावीनं नाटक करून आपल्या बंधूचा घात केला का काय? आणि वाली जर मारला गेला असेल तर एवढ्या मोठ्या मायावीशी आपण कुठे युद्ध करणार? नको बाबा. त्यापेक्षा त्या गुहेच्या तोंडाला मोठा दगड लावून टाकला, ज्या योगे तो मायावी आतल्या आत गुदमरून मरेल. नगरात येऊन सांगितलं, बहुतेक वाली महाराजांचा मृत्यू झाला असावा. नगरामध्ये शोककळा पसरली. पण वानर मंत्र्यांनी सांगितलं, घाई करून कोणाला तरी राज्यावर बसवलं पाहिजे, कारण निर्नायक राज्य ठेवणं हे शासनाच्या दृष्टीनं धोक्याचं राहतं. म्हणून घाईघाईनं सुग्रीवाचा राज्याभिषेक झाला. मायावी राक्षसाशी युद्ध करून करून वाली थकला होता. तो मायावीच्या प्रेतावरच थोडा वेळ बसला. आतमध्ये खुर्चीची सोय नव्हती, बसू कुठे? तो आधीच मेला होता, तो चिरडलाच गेला वाली बसल्यावर. पण दमलेल्या अवस्थेत श्वास घेताना त्रास का होतोय? प्राणवायू मिळत का नाही? काहीतरी घोळ आहे. त्याच्यातून वाली परत उठला, तोंडाशी गेला. तिथे एवढा मोठा शिलाखंड. वालीच्या मनाने एकच गैरसमज पक्का केला, मला इथे मारण्यासाठी माझ्या भावाने हा उद्योग केला.
माझ्या मृत्यूवर भाऊ टाकलाय काय? एका लाटेच्या तडाख्याने तो शिलाखंड बाजूला केला. वाली साम्राज्यात आला. सिंहासनावर बसलेल्या सुग्रीवाला हाताला धरून खाली खेचला. पहिला किष्किंधेच्या बाहेर हो, थोरल्या भावाचा मृत्यू बघतोस? अरे दादा, मी तुझ्या अक्षर बोल नको, पहिला इथून बाहेर हो. आज सायंकाळच्या आत तू किष्किंधेच्या बाहेर गेला नाहीस तर तुझा मृत्यू आहे, लक्षात ठेव. सुग्रीव बिचारा राजवाड्या बाहेर आला. त्याचा परममित्र जो हनुमान, त्याला जाऊन सांगितलं, अरे हनुमंता, हा मला हाकलून देतोय. मारुतीराय म्हणले, मला सहानुभूती आहे तुझ्याबद्दल. अरे नुसती सहानुभूती काय, त्या सहानुभूतीसाठी तू काय करणार? <clears throat> मी तुझ्याबरोबर वनवासात येतो. नळ नीळ हे दोन मित्र सुद्धा सुग्रीवाच्या बरोबर वनवासात निघाले. आणि वनवासात जाताना सुग्रीवाला आणखीन एक वाईट वार्ता समजली, ते म्हणजे सुग्रीवाची बायको वालीनं सुग्रीवाच्या महालातनं ओढून आणली आणि स्वतःच्या महालात नेऊन डांबली. वालीचा लंपटपणा, वालीचा कामीपणा या रस्त्याने, या मार्गाने अधिक तीव्र प्रकट झाला. आता रामचंद्रांच्या लक्षात आलं, दोघांची अवस्था एकच कशी, दोघांचंही राज्य गेलेलं आहे आणि दोघांच्याही पत्नीचं अपहरण झालेलं आहे. पण सुग्रीव राहतायत कुठे? ते ऋष्यमूक पर्वतावरती राहतात, कारण ऋष्यमूक पर्वतावरती वाली येऊ शकत नाही. तो ऋषींचा आश्रम ऋष्यमूक पर्वतावरती आहे. ऋषींनी वालीला शाप दिलेला आहे, तो अतिशय हिंस्र पद्धतीनं युद्ध करणारा आणि कित्येक वेळेला अन्यायकारक युद्ध करणारा असल्यामुळे हे माझ्या तपश्चर्येनं भारित असलेलं क्षेत्र आहे. ऋष्यमूक पर्वताच्या परिसरामध्ये आलास तर मृत्यू पावशील लेका, लक्षात ठेव. म्हणून वाली ऋष्यमुखावर येऊ शकत नाही हे लक्षात घेऊन सुग्रीवाने तिथं आश्रय घेतला. आणि जेव्हा सुग्रीव बघतोय कोणीतरी दोन माणसं खांद्यावर धनुष्यबाण घेतलेलं, असे दिव्यायुध घेऊन प्रचंड शक्तीचे दोघं येत आहेत, त्याच्या मनात पहिली खात्री झाली, बहुतेक आमच्या भावाने कोणाला तरी सुपारी दिली, ह्याला परस्पर संपवा म्हणून. वाली येऊ शकत नाही, मग त्याची माणसं येऊ शकतात ना. हनुमंता हनुमंता काय?
हे दोन लोक कोण आहेत? जरा शोध करून ये रे बाबा, शोध करून ये. हे सुग्रीवाची आज्ञा लक्षात घेऊन हनुमंतांनी उड्डाण करून त्या ठिकाणी आले रामांसमोर. अख्ख्या रामायणात रामचंद्रांची आणि हनुमंतांची ही पहिली भेट आहे. म्हणजे रामायणाचा एकूण जवळजवळ सत्तर टक्के कथाभाग संपलेला असताना राम हनुमंतांची भेट आहे. आता हनुमंतांवरती मध्ये कार्टून चित्रपट निघाला होता, त्याच्यामध्ये त्या दिग्दर्शकालाच असं वाईट वाटलं की एवढ्या उशिरा मारुतीरायांना रामाच्या आयुष्यामध्ये आणणं म्हणजे हिरोवर अन्याय होतोय, मग काय करूया. मग त्यांनी एक काल्पनिक कथा अशी केली की मारुतीराय लहान असताना ते शंकरांना हट्ट करतात की मला रामाला बघायचं आहे, रामाची कीर्ती वगैरे ऐकून. मग शंकर त्या मदाऱ्याचं रूप घेतो. मदारी म्हणजे ते माकडाचे खेळ करणारे. तो मदाऱ्याचं रूप घेतो आणि मग मारुतीराय ते माकडच त्या माकडाला घेऊन जातो. मग अयोध्येमध्ये ते खेळ करतात, त्या खेळाची फार प्रसिद्धी होते. मग राजवाड्यात खेळ करतात. तेव्हा त्यांनी लहानपणीच पहिल्यांदा रामाला बघितला आणि त्याला रामाला खूप आवडलं वगैरे वगैरे. एक चांगली इच्छा मनात धरून, पण ही एक काल्पनिक कथा त्याच्यामध्ये गेलेली आहे. मी कार्टूनबद्दल का उल्लेख केला, कारण लहान मुलं काय करतात, जास्त कार्टून फिल्मच बघतात, ते काही रामायण बघत नाहीत. तेव्हा कथा ठीक आहे, पण ती काल्पनिक आहे, आईवडिलांना माहीत असावं आणि मुलांना सांगून असावं. काय त्या काळात गाजली होती हो हनुमान फिल्म, आयुष्यभर house full house full house full house full, म्हणजे किती हाऊसफुल, सगळे मॅन मागं पडले. Batman, He Man, Superman, T व्हीवरचा शक्तिमॅन, सगळे मागे. एक नंबरवर गेला हनुमॅन, जबरदस्त. पण ती चांगली गेली होती फिल्म, नाही असं नाही, पण काही काल्पनिक गोष्टी त्याच्यामध्ये अशा थोड्याशा घातल्या गेल्या. पण इथे रामचंद्रांची आणि मारुतीरायांची पहिली भेट आहे. मारुतीराय एका वनचराच्या वेशामध्ये आले, ते वानर वेशामध्ये पुढे आले नाहीत. एखादा वनचर वनामध्ये जसा असतो त्या वेशामध्ये येऊन उभे राहिले.